तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील एक नामांकित नाव, एक नामांकित झेंडापंच आणि एक नामांकित शिस्त लावणारे असे आपले राजेंद्र बापू धनवडे, त्यांच्याविषयी तर आपण आज बोलणार आहोत. तर मित्रांनो, त्यां त्यांनी आता घर बांधलेलं आहे. तर मित्रांनो, त्याबद्दलची माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत. तर न व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, राजेंद्र बापू धनवडे हे तुम्हाला सगळ्यांना तर माहीतच आहेत. तर मित्रांनो, शून्यापासून त्यांनी सुरुवात केली. एवढ्या उन्हातानाचं अख्खं मैदान सांभाळणं म्हणजे जोक नाही. तर मित्रांनो, असे गरीब कुटुंबातले राजेंद्र बापू धनवडे शून्यातून त्यांनी सुरुवात केली. आत्ता त्यांनी दीड लाख दीड कोटीचं घर बांधायला बांधलेलं आहे. तर मित्रांनो, मी बघू शकता थंबनेलला मी त्यांचं घर टाकलं, इथं पण फोटो टाकत आहे. तर मित्रांनो, एक शेतकरी माणूस काय करू शकतो हे त्यांनी आज दाखवून दिलेलं आहे. तर मित्रांनो, येत्या नऊ तारखेला त्यांच्या घराची वास्तुशांती आहे. तर सर्व गाडा मालक ज्यांनी बापूंनी ज्यांना ज्यांना फोन केलेत त्यांनी ते सगळे तर येणारच आहेत. तर ज्यांना फोन करायचे राहिलेत त्यांनी सुद्धा यावे आहे आग्रहाचं निमंत्रण बापूंनी दिलेलं आहे. तर न मित्रांनो, नक्की तुम्ही नऊ तारखेला तिथं उपस्थित राहा. तर उपस्थितीला प्रमुख उपस्थिती म्हणून बै नंदी पण येणार आहेत. तर मित्रांनो, तर कोणकोणते नंदी येणार आहेत हे आपण बघूयात एक नऊ तारखेलाच. तर मित्रांनो, नऊ तारखेला आहे बापूंची वास्तुशांती, तर सर्वांनी नक्की यावे. तर मित्रांनो, धन्यवाद.